नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय पदभरती 2025 सरळ सेवा पदभरती. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमधून आपण PYQ based question, ज्यामध्ये आपण जी बी पदं आहेत या पदाकरता स्पेशली संपूर्ण आपण कव्हर करत आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स आपण प्रोव्हाइड करून देत असतो आणि हे सर्व प्रश्न काय आहे, अतिशय इम्पॉर्टंट असतील. येणाऱ्या पदभरतीसाठी हे प्रश्न 100% तुम्हाला विचारले जाणारे असणारे आहेत. त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा. ताम्हिणी घाट प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि यापैकी योग्य उत्तर तुम्हाला निवडायचे आहे. बघा, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न काय विचारलेला आहे, ताम्हिणी घाट हा जो प्रकल्प आहे हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा पर्यायामध्ये काय, यवतमाळ आहे, रायगड आहे, सिंधुदुर्ग आहे आणि धाराशिव आहे. काय योग्य उत्तर असेल? तर याचं योग्य उत्तर आहे बघा रायगड. ताम्हिणी घाट प्रकल्प जो आहे हा कोणत्या जिल्ह्यामध्ये? रायगड जिल्ह्यामध्ये. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ब. पुढचा प्रश्न आपण बघूया. दक्षिण महाराष्ट्रातील लोह खनिजाचे साठे असलेला जिल्हा कोणता आहे? दक्षिण महाराष्ट्रामध्ये लोह खनिजाचे साठे असलेला जिल्हा कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर ब, सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे याला काय म्हटलं जातं? दक्षिण महाराष्ट्रातील लोह खनिजाचे भांडार असं या जिल्ह्याला म्हटले जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? महाराष्ट्रामध्ये जेही राष्ट्रीय उद्यान आहे त्यापैकी पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, चांदोली राष्ट्रीय उद्यान, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, त्यानंतर गुगमल राष्ट्रीय उद्यान. तर महाराष्ट्रामधलं पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? पर्याय नंबर क या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. हे जे राष्ट्रीय उद्यान आहे काय आहे? महाराष्ट्रातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देतो की आपल्याकडे धर्मादाय वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण 1500 प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणचे प्रश्न मिळतील, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, सर्व GK, अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची PDF पाहिजे असेल तर 8888690102 या मोबाईल क्रमांकावर फक्त 49 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पैसे पाठवण्याचा व्हॉट्सअपला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेचच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF पाठवले जातील. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा 100% फायदा नक्कीच होणार आहे. तांबे उत्पादनात अग्रेसर असलेले खेत्री हे जे ठिकाण आहे हे कोणत्या राज्यामध्ये? खेत्री हे जे ठिकाण आहे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर तांबे उत्पादनासाठी अग्रेसर आहे. तर हे कोणत्या राज्यामध्ये असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले आहे बघा, छत्तीसगड, महाराष्ट्र, झारखंड, राजस्थान. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. काय? राजस्थान हे जे राज्य आहे हे कशासाठी? तर तांबे उत्पादनात अग्रेसर असलेलं खेत्री हे जे ठिकाण आहे तर हे कोणत्या राज्यात आहे? तर राजस्थान या राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील कोणत्या राज्यात मॅग्नीज उत्पादन सर्वाधिक आहे? मॅग्नीजचं उत्पादन सर्वाधिक कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, महाराष्ट्र, ओडिसा, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश. तर मॅग्नीज उत्पादन कोणत्या राज्यामध्ये जास्त आहे? तर पर्याय नंबर ब या प्रश्नाचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या साली? 1947, 1935, 1937, 1942. काय योग्य उत्तर असेल? भारतीय रिझर्व्ह बँक हिची स्थापना कोणत्या साली झालेली आहे? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, 1935मध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. न्यू इंडिया हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं होतं? जे न्यू इंडिया नावाचं वृत्तपत्र आहे हे कोणी सुरू केलेलं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. काय न्यू इंडिया हे वृत्तपत्र कोणी सुरू केलेलं आहे? बाळ गंगाधर टिळक, अरविंद घोष, लाला लाजपत राय, विपिन चंद्रपाल. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर ड, न्यू इंडिया हे वृत्तपत्र विपिन चंद्रपाल यांनी सुरू केलेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. सम्राट अशोक खालीलपैकी कोणाचा पुत्र होता? IMP प्रश्न आहे, बऱ्याचशा परीक्षेमध्ये रिपीट होणारे प्रश्न येत. सम्राट अशोक खालीलपैकी कोणाचा पुत्र होता? चंद्रगुप्त मौर्य, चंद्रगुप्त 2, बिंदुसार, बिंबिसार. काय उत्तर असेल? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क. सम्राट अशोक हा कोणाचा पुत्र होता? तर बिंदुसार यांचा पुत्र होता. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनातील पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले बघा, जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, दादाभाई नौरोजी, WC Banerjee. काय उत्तर असेल? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते बघा WC Banerjee, म्हणजेच विमेशचंद्र बॅनर्जी. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राजमुद्रेवर खालीलपैकी कोणता किंवा कोणते प्राणी आहे किंवा आहेत? म्हणजे भारतीय राजमुद्रा आहे, या राजमुद्रेवर खाली जे दिलेले त्यापैकी कोणते प्राणी आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. बघा, प्राण्यांचे नावं दिलेले, सिंह आहे, बैल आहे, घोडा आहे किंवा वरीलपैकी सर्व आहे. तर जी भारतीय राजमुद्रा आहे तिच्यावर खालीलपैकी कोणते कोणते प्राणी आहे? सिंह, बैल, घोडा हे तिन्ही प्राणी काय आहे? भारतीय राजमुद्रेवर आहे. म्हणून त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ड, वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामपंचायतीच्या मुख्य उत्पादनाचे साधन डॅश आहे, म्हणजे कोणतं आहे? ग्रामपंचायतीला जे उत्पन्न मिळतं त्या उत्पादनाचं मुख्य साधन कोणतं आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा, आयकर, आयात निर्यात कर, अबकारी कर, राज्य सरकारकडून मिळणारे अनुदान. मग कोणतं मुख्य उत्पादन साधन आहे ग्रामपंचायतीचं? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ड, जे राज्य सरकारकडून मिळणारं अनुदान आहे हे काय आहे? ग्रामपंचायतीचं मुख्य उत्पादनाचं साधन आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुलकी प्रशासनामध्ये सज्जाशी संबंधित अधिकारी कोण असते? जे मुलकी प्रशासन आहे याच्यामध्ये सजा ज्याला म्हणतो आपण, तर त्या सज्जाशी संबंधित अधिकारी कोण असतो? बघा, सरपंच, तलाठी, कोतवाल, पोलीस पाटील. काय उत्तर असेल याचं? मुलकी प्रशासनामध्ये सज्जाशी संबंधित कोणता अधिकारी असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर ब, तलाठी. हा काय आहे? सज्जाशी संबंधित अधिकारी असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्य पंचायत राज स्वीकारणे देशातील कितवे राज्य आहे? आता तुम्हाला याच्यामध्ये असे प्रश्न येतील की ज्या पंचायत राज स्वीकारणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर इथं तुम्हाला प्रश्न काय आहे? महाराष्ट्र राज्य, हे जे राज्य आहे महाराष्ट्र, हे पंचायत राज स्वीकारणारं देशातील कितवं राज्य आहे? 8वं, 7वं, 9वं, 10वे असे पर्याय आहे आणि योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. काय असेल योग्य उत्तर आहे? पर्याय नंबर क, 9वे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्यातील पंचायत संस्थांच्या अंमलबजावणीतील त्रुटी शोधण्यासाठी कोणती समिती नेमण्यात आली होती? पंचायत राज संस्थांच्या अंमलबजावणीतील ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी शोधण्यासाठी कोणती समिती नेमण्यात आली होती? बघा, अशोक मेहता समिती, बाबुराव काळे समिती, बोंगीरवार समिती आणि वसंतराव नाईक समिती. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा बाबुराव काळे समिती. पंचायत संस्थांच्या अंमलबजावणीतील त्रुटी शोधण्यासाठी कोणती समिती नेमण्यात आली होती? तर बाबुराव काळे समिती नेमण्यात आली होती. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोण पंचवार्षिक योजनेला अंतिम मान्यता देते? पंचवार्षिक योजनेला अंतिम मान्यता देणारा कोण आहे? बघा, पर्यायामध्ये काय दिले? संसद आहे, त्यानंतर नियोजन आयोग आहे, त्यानंतर राष्ट्रीय विकास परिषद आहे किंवा वरीलपैकी सर्व आहे. तर आपल्याला उत्तर द्यायचं आहे की पंचवार्षिक योजनेला अंतिम मान्यता कोण देतं? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर अ, संसद हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रथिने कशापासून बनलेली असतात? प्रथिने कशापासून बनलेली असतात? बघा, पर्याय काय दिलेलं आहे? साखर दिलेलं आहे, अमिनो आम्ल दिले आहे, न्यूक्लिक आम्ल दिले आणि फॅटी ॲसिड दिलेले आहे. तर काय विचारलेलं तुम्हाला? प्रथिने कशापासून बनलेली असतात? काय उत्तर असेल? पर्याय नंबर ब, अमिनो आम्ल याच्यापासून काय प्रथिने बनलेली असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. आदिजीव ही उपसृष्टी डॅश नावाने ओळखली जाते. आदिजीव ही उपसृष्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? पर्याय पहा काय? प्रोटाझोआ, मेटाझोआ, सिलेंट्रेटा, फेरीफेरा. काय उत्तर असेल याचं? आदिजीव ही उपसृष्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर प्रोटाझोआ या नावाने काय ही उपसृष्टी ओळखली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. थायमस ग्रंथीचा संबंध कशाशी आहे? जी थायमस नावाची ग्रंथी आहे, या ग्रंथीचा संबंध कशाशी येतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर आहे काय? चेतासंस्था, विचार प्रक्रिया, वयात येणे, पाचन. काय असेल? थायमस ग्रंथीचा संबंध कशाशी येतो? काय उत्तर आहे? पर्याय नंबर क, वयात येणे याच्याशी या थायमस ग्रंथीचा संबंध असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. एन्झिमा हा रोग कोणत्या अवयवास होतो? एन्झिमा नावाचा जो रोग आहे हा शरीरातील कोणत्या अवयवास होतो असं त्यांनी तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला काय दिलेले बघा, मेंदू, फुफ्फुस, हिरड्या, त्वचा. एन्झिमा रोग कोणत्या अवयवाला होतो? तर योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? पर्याय नंबर ड, त्वचेला होणारा रोग. या एन्झिमा नावाचा रोग जो आहे हा त्वचेला होणारा रोग आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. सापेक्षता सिद्धांताचा जनक म्हणून कोणास ओळखले जाते? सापेक्षता सिद्धांताचा जनक म्हणून कोणास ओळखले जाते? बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला? Thomas Edison, Newton, Albert Einstein, Jonas Salk. काय उत्तर असेल? सापेक्षता सिद्धांताचा जनक कोण असेल? पर्याय नंबर क, अल्बर्ट आईन्स्टाईन. याला काय सापेक्षता सिद्धांताचा जनक म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. सोन्याचे नाणे त्याला काय म्हटलं जातं? मोहर म्हटलं जातं. काय? सोन्याचे नाणे म्हणजे मोहर. तसं तांब्याच्या नाण्याला काय म्हटलं जातं? बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला? टक्का दिलेले, दिनार दिलेले, दाम दिलेले आणि रुपया दिलेले. तर काय क्रम असेल याच्यापैकी? सोन्याचं नाणं म्हणजे मोहर, मग तांब्याचं नाणं म्हणजेच दाम. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. सलील या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? सलील, सलील म्हणजे काय? या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा. बघा, लीलायुक्त, लीलासहित, थंडी, उदक.
सलील या शब्दाचा समानार्थी शब्द. मग सलील म्हणजे काय? सलील म्हणजे पाणी आणि त्या पाण्याचा समानार्थी शब्द काय होतो? उदक. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर ड. पुढचा प्रश्न आपण बघूया. कान फुटले तू हे का, तोंडाले कुलूप लावलं कोण, हे वाक्य कोणत्या बोलीभाषेतील आहे? लक्षात आलं असेल तुमच्या, कोणत्या बोलीभाषेतलं हे वाक्य? कोकणी, अहिराणी, वऱ्हाडी, वारली. काय उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर क, वऱ्हाडी भाषेतलं वाक्य आहे. काय? पुढचा प्रश्न आपण बघूया. आ हा स्वर कोणत्या वर्ण प्रकारात मोडतो? आ हा जो स्वर आहे हा कोणत्या वर्ण प्रकारात मोडतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे कंठ, मूर्धन्य, तालव्य, ओष्ठ. काय उत्तर असेल? आ हा जो स्वर आहे कोणत्या वर्ण प्रकारात मोडतो? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर कंठ या वर्ण प्रकारात हा मोडणारा स्वर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्याअगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोइंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायचे, आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करायचा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. रक्तपुष्प ही प्रसिद्ध एकांकिका कोणी लिहिली आहे? रक्तपुष्प ही जी प्रसिद्ध एकांकिका ही कोणी लिहिलेली आहे असा प्रश्न आहे तुम्हाला. पर्याय काय आहे? महेश एलकुंचवार, त्यानंतर विजय तेंडुलकर, रंगनाथ पठारे, भालचंद्र नेमाडे. योग्य उत्तर काय असेल? रक्तपुष्प ही जी एकांकिका आहे ही कोणी लिहिलेली आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर महेश एलकुंचवार यांची ही प्रसिद्ध एकांकिका आहे. कोणती? रक्तपुष्प. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.